ओंकार आणि
ते लोक नाही दिसणार. बघ ना, ओमकार आहे, आयुष आहे, की खूप बॅकफूटला खेळतायत. म्हणजे म्हणजे झुंडमध्ये काय बोलतात त्याला, असं ग्रुपमध्ये चालणारी लोक आहेत.
या आयुष, बाहेर या. आयुष, काय बोलायचं तुम्हाला?
सर, thank you चुगली दाखवल्याबद्दल. आणि माझा एक पर्स्पेक्टिव्ह होता त्या व्यक्तीबद्दलचा.
कुठे चुगलीचं दार?
अशी 2-3 लोक आहेत घरात ज्यांची काहीच इन्व्हॉल्वमेंट नाहीये आणि जे कुठेच दिसून येत नाहीयेत ना, त्यांचं ते मत मांडतायत.
ओंकार आणि.
ते लोक नाही दिसणार. बघ ना, ओमकार आहे, आयुष आहे, की खूप बॅकफूटला खेळतायत. म्हणजे म्हणजे झुंडमध्ये काय बोलतात त्याला, असं.